परिवाराचे निमित्त मी गंध लावताना विचारलं त्यांना की एखादी विशिष्ट क्रिया करत असताना आधी निमित्ताच्या ठाई करावी असा शास्त्र संकेत आहे की ज्यांच्यापासून विशेष गुण वर्तलेला आहे, ज्यांचं अनुसंधान आहे तिथे आधी क्रिया करावी असा संकेत असताना तुम्ही ते म्हणाले नाही, तुम्ही अतिथी आहात, मी घरचा म्हणून या कार्यात सहभागी आहे. अशा या ज्ञानपरंपरेचे पाईक म्हणून ज्या संस्काराने आणि ज्या उठी बैसीसह सामान्य क्रियेचं परिज्ञान ज्या संस्थेनं महानुभाव पंथाला दिलेलं आहे त्या परंपरेचे या विद्यमान वर्तमान काळामध्ये जे या परमार्गाची धूर म्हणून कार्याला उपस्थित आहेत ते बदनापूरचे बाबाजी, ज्या आश्रमसंस्थेला शताब्दी महोत्सव संपन्न होऊन शतकोत्तर वाटचाल करत आहे त्या संस्थेचे संचालक, ज्यांनी सातारा तालुक्याचा आणि पाटणाचा अन्वय सांगत एक परमप्रीतीचा अच्युगोत्रजाचा कर्म आणि धर्म दोन्हीचा अन्वय जोडत या संस्थेला, या परिवाराला शुभेच्छा दिल्या, ते परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री सातारकर बाबाजी, ज्यांचा सर्वच तन मन धन परमार्गाच्या उपयोगी जात आहे, कला कौशल्य बुद्धीने या परमार्गाच्या या मंदिरांच्या जीर्णोद्धारामध्ये ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे, ज्यांना आता नुकताच मला वाटतं अमरावतीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार पुरस्कार देऊन सत्कार संपन्न झाला मोहन भागवतांच्या हस्ते, ते कापूसतळणकर बाबाजी आपल्या सर्वांना ज्यांनी ज्ञानपरंपरेसह प्रबोधनातून अभिष्टचिंतनासह शुभेच्छा दिल्या, ते मला आता त्यांनी नाव आवडलेलं आवडलं, तिन्ही कुलाच्या नारद ऋषी तिन्ही कुळा म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळात जात होते, आता ते तिन्ही कुळात मान्य आणि या तिन्ही कुळांचा अन्वय सांभाळत या परमार्गाला एका सुचारू रूपसे साधनेत सहभागी देत आणि सहभाग मिळवत आनंद देतात आणि घेतात ते मामाश्री. त्याचप्रमाणे ज्यांनी आपला अन्वय या संस्थेशी दुसऱ्या पिढीपर्यंत जपलेला आहे ते विराग बाबा या पुणे जिल्ह्यातील एक प्रातिनिधिक आश्रमसंस्थेचं सुचारू अनेक वर्षापासून चालवत असलेले अशोकराज दादाजी, हरिशास्त्री यांनी आता साठेवाडीच्या कार्यक्रमामध्ये कार्यकुशलतेने सर्व परमार्गाचं एक उत्तम प्रकारचं व्यवस्थापनासह नियोजन करून ज्यांनी या परमार्गाची एक सेवा आदर्श आपल्यासमोर दाखवला ते हरिपाळ शास्त्रीजी. आमच्या या संपूर्ण परमार्गामध्ये ज्ञानवृद्ध म्हणून दमयंतीबाईंच्या रूपाने या परमार्गाचं अभिष्टचिंतनासह सर्वांना कोपकाठीच्या रूपाने आपल्यासाठी उपलब्ध आहेत त्या बाईजी आणि या आश्रमाच्या संचालिका. खरं म्हणजे आप्पाने बाईंच्या रूपाने या परमार्गाला एक अपूर्व धन या सातारा जिल्ह्याने दिलेलं आहे. याचं आपल्या सर्वांच्यासाठी एक धर्म कोपकाठीसह संवर्धनासाठी अभिष्टचिंतनाच्या रूपाने लाभलेलं एक झाड आहे. त्या उभयतांचं आपण दंडवत करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करत टाळ्या वाजवून त्यांच्या कार्याचं कौतुक करूयात. वाल्याला कमळाईसाने पहिल्यांदा मठाची स्थापना केली. त्या पाठीमागे त्या परिसरात असलेल्या राजनायकांच्या पवार परिवारातील या कमळाईसाला वाल्हे आणि या परिसरामध्ये साधनेसाठी आवर्जून निमंत्रणपूर्वक या देशामध्ये या परिसरामध्ये साधनेसाठी निमंत्रित केलं. यस्मिन देशे वशे ज्ञानी योगी स्वाध्यात्मचेतस तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषा ध्रुवम. ज्या देशामध्ये ज्या परिसरामध्ये एखादा साधक साधना करतो त्याच्या संबंधाने ते गाव, तो सगळा परिसर पवित्र तर होतोच, परंतु तो सुरक्षितही असतो. याचा प्रत्यय आपल्याला प्रत्येक आसपासच्या गावांमधून अनुभवायला येतो. आणि म्हणून आप्पांच्या रूपाने या परिसरामध्ये ही जागा या परिवाराला सेवेच्या रूपाने उपलब्ध झाली. खरं म्हणजे या जागेला मला सुद्धा सेवा करण्याची संधी उपलब्ध झालेली होती. तुम्हाला माहिती असेल नसेल, परंतु आमचे माझे जे निमित्त होते ते मला वाटतं या पाच मुलींच्या या घरात यांचा त्यांचा कोणाचा तरी उपदेश होता आणि ती जागा मी बघायला इथेही आलेलो होतो. त्यावेळेसही त्या परिवारातले जे सगळे संबंधित होते, मी त्यांना एक एकर जागा मागत होतो, ते वीस गुंठ्यापर्यंत गेले होते. आणि मग तिथे आम्ही ती जागा निराकरली. इथून मग वाठार कॉलनी, वाठार कॉलनीची जागा आम्हाला मिळालेली होती. आत्ता आत्ता ती जागा मी पुन्हा त्या माल म्हणजे ज्या यजमानांनी दिलेली होती त्याला मी वापस केली आणि नंतर तरडगावला योग आला. सांगायचं तात्पर्य की या परिवाराने ज्या धर्मबुद्धीने प्रथम उल्लेखाने निष्काम भावनेने या परमार्गाच्या हेतू ती जागा देऊ केलेली होती, त्याला या वटवृक्षाच्या रूपाने आणि अदृष्ट संकेताने, खरं म्हणजे मधल्या आपण ऐकलं प्रास्ताविकांमध्ये की स्थलांतर करावं इथपर्यंत सर्व परमार्गासह आमचंही अनुसंधान त्यांच्याशी जोडलेलं होतं, परंतु काही दैवी संकेत असतात, काही अदृष्टाचा हेतू असतो आणि तो देणाऱ्याचाही शुद्ध होता आणि इथे करणारा जो आहे साधक त्याचाही हेतू शुद्ध आहे. आणि त्याच्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जी पवित्रता, आणि असं सांगितलं जाते की एका स्त्रीचा धर्म सिद्धीला नेला तर आठ पुरुषाचा धर्म सिद्धी लागल्याचा प्रेमोपायाचा हा विधी घडतो, अशी आमच्या परंपरेमध्ये मान्यता आहे. आणि म्हणून महिला आश्रमाच्या रूपाने आमच्या संपूर्ण परमार्गामध्ये एका जुन्या संस्कारांचा वसानी वारसा चालवत ज्या पद्धतीने साधक इथे तयार होतो, आम्ही येता जाता या सगळ्या विद्यार्थ्यांना तपासत असतो, त्यांच्याशी संवाद साधत असतो आणि त्याचा आनंदही अनुभवत असतो. बऱ्याच वेळा तंत्रज्ञानाचा उपयोग करत करत काही पारंपरिक संस्कार किंवा उठी बैसीसह महावाक्याचं निरूपण करणारे बरेच साधक आहेत, परंतु अनिष्टजनक ते न पुसता सांगावे या परंपरेनं उठण्या बसण्यापासून जो साधकाचा बहिर्याग आहे तो कसा असला पाहिजे हे आत्मीयतेने, वात्सल्यतेने, अनुशासनापेक्षाही चिंतनाने सांगणाऱ्या माऊली आम्हाला बाईंच्या रूपाने, आत्यांच्या रूपाने उपलब्ध आहेत. आप्पांचा धर्मसाधनेतला साधनेचा तपसाधनेचा जो भाग आहे तो त्याला उपयोगाचा आहे. आणि आम्हाला याचा आनंद आहे की या संपूर्ण परिसरामध्ये ज्या पावित्र्यतेने या आश्रम संस्थेने स्वनिष्ठ आणि परिनिष्ठ कार्याला स्वतःला वाहून घेतलेलं आहे ते आमच्या जिल्ह्याचं भूषण आहे, पंथाचा एक आदर्श आहे. आणि इथला साधक एका वेगळ्या जडणघडणीतून तयार होऊन बाहेर जेव्हा समाजामध्ये समर्थो धर्म आचरण करतो तेव्हा ईश्वरीच्या उद्धरण व्यापारालागी हा आश्रम उपयोगी पडतो आहे, याचा आनंद आम्हा सर्वांना परमार्गाला गुरुकुळाला होत असतो. कारण मोठ्या आश्रमसंस्थेतून, बदनापूर आश्रमसंस्थेच्या संस्कारातून तयार झालेला महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरात जिथे कुठे आश्रम आहेत त्याची एक विशिष्ट ओळखण असते. संवत्सर शाळेचा विद्यार्थी आहे, बदनापूर शाळेचा विद्यार्थी आहे, असे आमच्या परंपरेमधल्या अनेक शाळेंचे जे साधक नवीन आश्रमांच्या रूपाने अनेक ठिकाणी धर्मकार्य करतात, तर तो संस्कार जो आहे तो फक्त काही अंतर्यागच दाखवतो असं नाही, तर बहिर्यागाचंही दर्शन करवत असतो. आणि म्हणूनच या जुन्या परंपरेच्या काही संस्कार मूल्यांना जपत या आश्रमसंस्थेचा अंतर्याग म्हणजे शास्त्र निरूपण असेल, उठण्या बसण्या बोलण्याचं परिज्ञान असेल, त्याही पलीकडे जाऊन लोकांतात असून एकांतात राहणं आणि भौतिक संपन्नतेच्या या सगळ्या प्राप्त परिस्थितीत त्याच्या वेगळं होणं हा एक वेगळा आदर्श या संस्थेने आपल्या सर्वांच्या पुढे ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच या पंचवीस सत्तावीस वर्षाच्या कालखंडामध्ये आत्यांनी सगळ्या परमार्गाचं मन जिंकलेलं आहे. राखावी बहुताची अंतरे भाग्य येती तदनंतरे. महानुभाव पंथाच्या परंपरेमध्ये द्रव्य उपलब्ध झालं आणि मग एखाद्या संस्थेची निर्मिती झाली असं होत नाही. अगोदर माणसं तयार करण्याची प्रयोगशाळा आश्रम संस्थेंनी तयार केलेल्या तुमच्या निदर्शनास येते. कर्मघाटीमध्ये एखादी इमारत तयार होते, त्याची कार्यपद्धती वेगळी. इथे अगोदर चेतन वस्तूचा जीर्णोद्धार केला जातो आणि मग तो करता करता या जड वस्तू अनायासे जीर्णोद्धारित होत असतात. आणि तीच परंपरा, तोच वसा आणि वारसा या संस्थेने जपलेला आहे. झोपडीपासून ते एखाद्या स्लॅबपर्यंत या भौतिक जीर्णोद्धारासोबत अनेक साधक या संस्थेतून तयार होत आहेत की जे या परमार्गाची धूर म्हणून उपयोगी पडत आहेत. अशाच प्रकारचं हे कार्य पुढे अव्याहतपणे चालत राहावं. जड वस्तूंच्या जीर्णोद्धारासह चेतन वस्तूंचा जीर्णोद्धार आप्पानी आत्यांच्या सह होत राहो असं अभिष्टचिंतन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो.